नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहता krushidhan YouTube channel. मी निखिल सोनम आपले सर स्वागत करतो. आपण पाहता आपलं वांगी पीक आहे. वांगी पीकच नाही, आता आपण आज जे प्रोडक्ट तुम्हाला सांगणार आहे ते वांगी पीकच नाही तर सर्व पिकांसाठी वापरलं जाणारे प्रोडक्ट आहे, बरोबर आहे. तर ते प्रोडक्ट जे आहे ते हिवाळ्यामध्ये जास्त कोण वापरतं पिकाला. तसं तर पाहिलं तर वर्षभर तुम्ही वापरू शकता, पण कसं ते प्रोडक्ट जे आहे ते थोडं उष्ण असल्यामुळं आपण फक्त जून ते डिसेंबर किंवा जून ते फेब्रुवारी, जानेवारी फेब्रुवारी वापरू शकता, त्याच्यापुढे वापरू शकत नाही. कारण कसं त्या लिमिटेशन येतं काय वेळेस काय काय पिका म्हणजे सगळ्याच पिकामध्ये, कारण कसं असतं त्यामध्ये जमिनीत गेल्यानंतर हिट निर्माण करतं. आता सध्याची कंडिशन तुम्ही पाहता तर टेम्परेचर तुम्ही पाहिलं तर कुठं 4 डिग्री सेल्सिअस, 5 डिग्री सेल्सिअस, सरासरी एक 8 ते 10 डिग्री सेल्सिअस दरम्यान टेम्परेचर सगळीकडे आलेले. मग अशा अवस्थेमध्ये काय होतं, पिकाची आपल्या वाढ थांबते. तुम्ही पाहू शकता आपल्या वांगे पिकामध्ये पिवळेपणा आहे, कुठं सुरुवात झालेली अशी. दुसरी गोष्ट, पिकाचं पाहिजे तसं वाढ विकास होत नाही, आपल्याला झाडाची वाढ थांबली जाते, खुटते ते वाढ, मुळी चोकअप होण्याची समस्या निर्माण होते आपल्याला. आपण भरपूर प्रमाणात खतं सोडली, water soluble सोडले, फवारणी केल्या तर पिकाचं म्हणावं तसं वाढ विकास होत नाही. का होत नाही तर त्या थोडा बारकाईने अभ्यास केला पाहिजे. तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं लागणार अन्नद्रव्य ते म्हणजे असतं sulphur, बरोबर आहे. हे मी जे वापरले sulphur, हे sulphur मिलचं फर्टिस म्हणून येतं, WG मध्ये 90% मधलं sulphur येतं. आता सल्फरमध्ये दोन प्रकार येतात, 80% तरी 90%. तुम्ही म्हणता सर वापरायचं कोणतं, तर 80% जे sulphur आहे ते फंजीसाईड म्हणून, ॲज अ फंजीसाईड म्हणून काम करतं. म्हणजे फवारणी प्लस तुम्ही फवारणीद्वारे ते देऊ शकता, ते कोळी आणि बाकी किडीसाठी काम करतं आपल्याला. पण 90% sulphur आहे ते ओरिजिनल खाद्य म्हणजे खाद म्हणजे उर्वरक आहे हे, बरोबर आहे. म्हणजे आपण जसं NPK म्हणतोय उर्वरक आहे, तसं हे उर्वरक आहे. हे ॲज अ fertilizer म्हणून काम करते. हे ड्रिपमधून तुम्ही देऊ शकता, हे जे फवारणी करू शकत नाही तुम्ही, त्याचं कसं तुम्ही ते दोन्हीत वापरू शकता, आणि फवारणी करू शकता, ड्रिपमधून देऊ शकता 80% sulphur. पण हे 90% sulphur तुम्ही फवारणी करू शकत नाही, तर तुम्ही बेसल डोसमध्ये मिसळून देऊ शकता किंवा ड्रिपमधून सोडू शकता. हे 100% water soluble आहे. एखादा टक्का फक्त राहतं ती पावडर, पण ते पण काय कुठं चॉकअप करत नाही ड्रिप, ते पण तुम्ही सोडून देऊ शकता. तर हे sulphur आहे साधारणपणे एकरी 3 किलो वापरायचं. तर आता आपला प्लॉट, जसं तुमचा प्लॉट आहे त्या हिशोबाने एकराला एक 3 किलो वापरायचे, त्या हिशोबाने तुम्ही डिवायडेशन करून घ्या त्याचं की किती एकर कोणत्यासाठी किती वापरलं पाहिजे ते काय आहे ते. आता sulphur काम कसं करतं, sulphur जे आहे जमिनी जाणार जमिनी समजा तुमची जमीनला नवीन लवकर वापशी येत नसेल तर ते तुम्ही वापशी आणण्याचं काम करतं. जर मुळे तुमची चॉकअप म्हणता येणार नाही आपल्याला, जर ग्रोथ स्टॉप झाली असेल, जमिनीत थंडावा जास्त असेल तर जमीन गरम करण्याचं काम करतं. आता मग मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की sulphur हे वापरायला लिमिटेशन आहे, कारण कसं आहे जमीन गरम करण्याचं काम sulphur करतं. मग जर तुम्ही उन्हाळ्यात जर वापरलं तर जास्त हिट निर्माण होईल, त्यामुळे आपलं पीक दगावण्याची शक्यता आहे. त्यामुळे sulphur जे वापरताना फक्त थंडीच्या पिरियडमध्ये जास्त वापरा तुम्ही. sulphur हे सगळ्या पिकात वापरू शकता. तुम्ही जर तेल बियात वापरलं तर तेलाचं प्रमाण वाढेल, परत वांग्यात वापरलं तर वांग्याची क्वालिटी वाढण्यास मदत करेल, कांद्यात वापरलं तर कांद्याचा जो तिखटपणा ते वाढण्याचं काम करेल, मिरचीत वापरलं तर मिरचीमधलं तिखटपणा वाढण्याचं काम करेल. म्हणजे ज्या पिकाचा जो गुणधर्म आहे थोडक्यात सांगायचं म्हणजे झालं, कारण आपण तेल बिया घेतो ते तेलासाठी घेतो, तेल वाढवण्याचं काम करणे, त्याची क्वालिटी वाढण्याचं काम करेन. मिरची आपण तिखटपणासाठी घेतो, ते तिखटपणा वाढण्याचं काम करेन. कांद्यामध्ये सुद्धा तिखटपणा असतो, तर कांद्यामध्ये जर sulphur तुम्ही वापरलं तर आपला कांदा पण प्लॉट आहे, तुम्ही पाहू शकता, ह्या साईडला वांग आहे, ह्या साईडला कांदा आहे. तर कांदे जर sulphur वापरलं तर कांद्याची टिकवून क्षमता वाढते, कारण इथून पुढचा कांदा आपण जर सहसा विकत नाही, स्टोरेजसाठी ठेवतो. जर त्या शेतकऱ्यांना कांदा स्टोरेजसाठी ठेवायचा आहे त्यांनी नक्कीच एकरी 3 किलो sulphur वापरा, आपल्या स्टोरेजमध्ये खूप मदत होते. कारण कांद्याचा जितकं जास्त तिखटपणा असेल तितकं जास्त टिकण्यास मदत होते, त्याला बुरशीचं प्रमाण कमी होतं पुढे जाऊन, म्हणजे कांदा सडत नाही आपण थोडक्यात म्हणून त्याला. त्यामुळे तुम्ही sulphur जे आहे ते सर्व पिकात तुम्ही वापरू शकता, असं नाही की त्याला लिमिटेशन आहे काय.
फक्त 90 गफलत कुठं होते आपले 80% 90%. दुकानदार काय करतात, नाही नाही हेच नाही 80% वालं हेच घ्या तुम्ही, हेच आहे ते तुम्ही म्हणताय ते, तसं नसतं. हे 90% असलंच पाहिजे तेव्हाच हे खत म्हणून काम करतं. 80% आहे त्याचं फंजीसाईड म्हणून तुम्ही रिपेलंट म्हणून वापरू शकता, पण त्याचा तेवढा रिझल्ट येणार नाही. पण 90% वापरला तर तुम्हाला 100% चांगला रिझल्ट येईल. त्यामुळे sulphur वापरताना तेवढी काळजी घ्या की दुकानदार म्हणतो 80% ह्या चांगलं आहे, हे ते सारखं आहे, तर अजिबात त्यांच्या विश्वास ठेवून त्यामुळे आम्हाला 90% द्या, नसेल तर नाही म्हणून सांगा, दुसऱ्या दुकानात शोधा तुम्हाला जिथे भेटून देतं. त्यामुळे 90% sulphur वापरा, नक्कीच तुम्हाला चांगला रिझल्ट येईल. आणि तुम्ही वापरून पहा. आपण रेग्युलरमध्ये वापरतोच, पण कसं लिमिटेशन असतं, आपण म्हणतो कोणत्या पिकात वापरायचं. आता काय काय शेतकरी म्हणतात की सर वेलवर्गीय पिकात sulphur वापरलं चालत नाही. कोण म्हणतं चालत नाही? तुम्ही वापरताना उन्हाळ्यामध्ये आम्हाला सांगता की वेलवर्गीय चालत नाही, तर उन्हाळ्यात sulphur कुठल्याच पिकाला वापरायचं नाही. जिथं गरज आहे त्याच पिकाला वापरायचे, पिकाला अजिबात गरज असून वापरायचं नाही, कारण कसं जमीन गरम करतात त्यामुळे पीक धडकण्याची शक्यता, जळून जाण्याची शक्यता असते. त्यामुळे वेलवर्गाचं तुम्ही sulphur वापरू शकता, असं काय नाही. तुम्ही कलिंगड असेल, खरबूज असेल, ह्या दिवसात तुम्ही लागवड करत असाल तर नक्की sulphur वापरा, तुम्हाला काही अडचण येणार नाही. वेलीची वाढ विकास चांगला होईल, मुळीची वाढ विकास चांगला होईल, मुळी स्टॉप होणार नाही आपली. sulphur वापरा, sulphur जमीन गरम राहते, जमिनीत वापसा चांगला होतो. आता कसं बी जर टोकणी केली तुम्ही तर बियाला उगवण्यासाठी एक ठराविक टेम्परेचर लागतं. ते टेम्परेचर खाली जर टेम्परेचर गेलं आपल्या वातावरणातलं तर बियांची गुणवत्ता कमी होते. त्यामुळे जमिनीत sulphur वापरा, जेणेकरून जमीन गरम राहील, त्यामुळे आपल्या पिकाला रिझल्ट चांगला येऊन जाईल. शक्य असेल तुम्ही सर्व पिकात sulphur वापरा सध्याच्या कंडिशनला. बाकी व्यतिरिक्त तुम्हाला काही समस्या आल्या, काय माहिती नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.